स्वतःच्या कानानं ऐकलंय आजकाल म्हणून तर कालचीच गोष्ट आहे. थोरली जाव धाकट्या जावला वरचढ, धाकटी जाव थोरल्या जावला वरचढ. पण त्या दोघींचं भांडण बोरा गड्यागड्यांचं गेलं, त्या गड्यागड्यांची भांडण असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळं बायांची भांडणं बायांतच ठेवली पाहिजे. ती गड्यापर्यंत गेलं की मग समजायचं ती घरात तुटल्याशिवाय राहत नाही ती.
बायकांवरच डिपेंड आहे, म्हणजे बायकावर अवलंबून आहे पूर्णपणे बरं का.
हा,
बायकांनीच सावरून घ्यायचं आहे असं
मी म्हणते हिला
तुम्ही पण सांगा, मला पण कळतंय. <laughs> खरंच तुम्ही जे सांगचाल ते आता मी ऐकणार आहे, म्हणून तुम्हाला मी
आहे गीता आहे. आता म्हणजे आमच्या त्या जोगवा मागायला ती त्यांना वाढला जोगवा, ही बसलो निवांत, सगळी कामं ही घेतली ती आता उरकून शिना. मग घरी कोणच नव्हतं, हिचं पण झालं धुणं धुवून शिना, मग बाहेर होती. मग म्हणलं ये बाया खायचं का पान, पान आहे ती तर द्या म्हणली ताई मला काय ती करा येत नाही, कसं लावायचं चुना कसं नाही ती काय मला समजत नाही.
कधी आपण म्हणजे खाते
हा आई तर दिला करून तर मी खाईन म्हणली. तर दिल ती सकाळी बघा पार्सल ह्यानी आलं टाकून शिना. तर बहिणीनं सगळ्यांना प्रश्न पडला की पावसा पाण्याचं काही ताई तुझा मसाला आहे का नाही, तर मसाला आहे, हाय का नाही मसाला?
हाय चालू आहे.
मसाला चालू आहे, सगळ्यांनी ऑर्डरी टाका. या पावसा पाण्याचं काही तर ताईला जरा साथ द्या, एकतर दिवस वाईट पडल्या तया.
अहो खाऊन तर बघू द्या, एक नंबर आहे.
हा
काय चव चव बघायची घ्यावं लागते.
तिकडं कसं चालू आहे हाताचं तोंडाचं भांडण चालू आहे, एक नाही दोन नाही कुणाचं. भुकेजले तर सकाळी गेलत यायला पण आता 12 साडेबारा वाजून गेले ते त्यांना. त्यांनी येस तर सगळी काय असतील ती कामं मी आपण घेतली उरकून शिना. आता एक काम मोठं आहे, कारण की आपल्या घराच्या वर इथं जे काय तळ आहे त्याचं पाणी येतंय, तिथं जायचं आहे, ती दगड टाकायची ती उईस तुम घालायचं आहे म्हणत होती सगळीच. नाहीतर अजून एखादा पाऊस मोठा झाला तर ही पत्र पण माझं जायचं वाहून शिना. यांना सांगितलं, ह्याने म्हणते तर काय होत नसतं, पण ते अचानक पाणी शिरल्यावर माणसाला काहीच करता येत नाही. जवाच्या तवा केलं म्हणजे नीटनीटकं असतं. घरात तर बहिणीनं टेबलून सगळं असं वलं गार झालं, ही सगळं वलच आहे सगळं ही. मग अशी ते मूत्रवहिनी आलत्या, मला म्हणते त्या कोबा धुवून घेतलंय का? अहो नाही म्हणलं, आमचं घर टेबललंय म्हणलं, पाणी शिरलं होतं घरात सगळं. काय त्यांना हा
नाही प्रश्न पडतोय सगळं वर वर दिसतंय, त्यामुळे माणूस विचारतोय ना.
विचारतं या. झालीच कंडिशन आपलीच, काय सगळीकडे झाली कंडिशन बहिणीनं. पण घरात पाणी शिरल्यावर पण असतं की वाईट वाटतं. आपल्या घरात काय एक वस्तू नसते ते सांगा बरं, जिथल्या तिथं ठेवलेलं. अक्षरशः इथं आता खाली ठेवलंय, त्याच्या खाली बघा कागद टाकलाय आणि काय असेल ती काय खुर्चीवर हे माल मटेरियल आहे त्याच्या खाली प्लॅस्टिकचा कागद जे असतो ती मोठा ती टाकलाय. काय करता आहे वा, घराची कमतरता, आपली परिस्थिती नाजूक आहे, आज नाही उद्या होईल, राहते तर का असं दिवस निघून जाते. तर त्यात पोरांचा म्हणजे शाळेतनं फोन आलता आज, काय तर शाळेत कार्यक्रम होता जणू. आणि हा काय
गरबा गरबा डान्स आता झालं, नवरात्री चालू आहे त्यामुळं.
आपल्याला नाही तसलं काय कळत, ज्याचं शिक्षण झालंय त्याला कळतं या.
हा नाही, शाळा आहे म्हणल्यावर सण ते साजरं करते ती ज्या आता दांड्या खेळते म्हणजे टिपऱ्या म्हणा, तीच ती गुजरातची भाषा आहे त्यामुळे ती दांड्या म्हणते ती त्याला.
टिपऱ्या टिपऱ्या. हा
जे गरबा डान्स असतो, जे ड्रेस असतो ते आता सगळं राहतंय नवरात्रीमध्ये 9 दिवस. एवढं भारी असतं मित्रांनो ना, मला त्यातली बरीच माहिती आहे कारण मी शाळेत पण होती आणि टीव्हीत बघती, जे आपलं व्हिडिओ असते तर ती बघते इंस्टावरती, भारी वाटतं बरं का मला पण.
ती शाळेत होती त्यामुळे तिला माहित आहे.
टिपऱ्यांचा डान्स, ती लहान होती त्यावेळेस डान्स स्पर्धेत जी भाग घेतला होता त्यावेळेस ती मी गाणं मला अजून आठवतंय, सपने साजन के ती गाणं होतं बरं का, त्याच्यावरती डान्स केलेला, ग्रुपवर डान्स होता ती, एवढं भारी वाटतं ना खरंच.
बरोबर, ह्यांची शाळेत ह्यांनी घेतलेला डॅन्स आहे तर बहिणीनं माझी नाही शाळा झालेली, काय करता तुमची कळत आहे हाय अडाणी, पण कुठं नडत नाही का, नडती कुठं?
<laughs> नडायचा विषय नसतो बरं का, पण बरीचशी माहिती मिळते आपल्याला. शिक्षण हे आज खरंच महत्वाचं आहे, लय महत्वाचं आहे.
शिक्षण लय महत्वाचं आहे.
ज्या ताई आता आता ताई एवढं शिक्षण नसून एवढे स्ट्रॉंग आहे त्या, एवढं म्हणजे भारी बोलते त्या ती, पण जर त्यांचं त्यातच शिक्षण असतं तर आज ते कुठं म्हणजे हाय ह्या उद्याच्या पुढे गेले असत्या, मला तर नक्की वाटतं बरं का तसं. आता पण काय कमी नाही त्या, मी म्हणत नाही ती कमी आहे त्या, पण त्यांच्यात म्हणजे हे पाहिजे, सगळं पाहिजे.
शिक्षणाखंड जरा कमी पडती व मला लिहाय वाचा येत नाही.
योगा लेकरायची आज लेकरांचं शिक्षण घ्यायसाठी तर आपण आहे शेवटी काय लेकरांना आपल्याला जर विचारलं 4 गुणिले 4, 4 चौक 16, मग मी हे असंच का, तर उत्तर देता यावं.
कोणाच्या भाषा आम्हाला उत्तर पण द्या येत नाही, काहीच कळत नाही, अडाणी आहे,
त्यासाठीच आज शिक्षण हे महत्वाचं आहे हो.
लय अवघड आहे बहिणीनं, काय करता, शिक्षण नाही माझं, तुमची कळत आहे हाय अडाणी, तरी पण नडत नाही कुठं हाय. थोडं चार गोष्टी जरी येत नसले तरी पण ती बघून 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 डोक्यात घेते, आणि तरी पण नाही डोक्यात शिरलं तर मग ह्यांना विचारायचं, मग ह्यांनी म्हणतात तुझ्या डोक्यात शिरत नाही, तुझं तुझं काम बघ, माझे मी बघतो म्हणते. कसं वाटलं सांगा बरं आजचा दिवस? कुठला आहे का मोर पंखी आहे वाटतं आहे ना, माहित नाही तुला?
हा नाही एवढं माहित मला, नाही खरं.
बघा हिला माहिती नाही. आजची आठवी माळ आहे बहिणीनं, बघत बघत दिवस तर कसं जाते तयार. गावात जावं म्हणलं होतं आज, तर आता ह्यांनी गेलेलं आले तयार आता, आणि आता दुपारचं देऊळ होतंय बंद, आता जाऊन पण काय उपयोग नाही. काल गेलतो मागायला, म्हणजे आपलं जोगवा मागायला, मागून शिना आलो आणि खरं भारी वाटलं सगळ्यांनी, जिथं जाईल तिथं चहा पिऊन शिरा, अक्षरशः संध्याकाळी फराळीच करू वाटत चहा पिऊन पिऊन.
त्यात कसं आहे माहिती का, जोगवा मागायला गेल्यावर त्यांना एक आमचं एक लय आवडली गोष्ट, ती काय म्हणसाल तुम्ही बरं का, जी सासूची परडी होती ती आज ताई म्हणजे ताई काय आणि मी काय, ताई जरा मोठे असल्यामुळं त्यांच्याकडे ती मान गेलाय, पण त्यांनी जी ताय त्याच्या मागं त्यांनी जी ती परंपरा चालू ठेवली त्यांना एवढं भारी वाटलं. आणि ते आमच्या जावा जावांचा एक विचार, आम्ही गेलो खरंच बरं का, तुमचं पण एवढा सपोर्ट आहे आम्हाला, जे आमचं नातं आहे असंच कायम राहावं ही देवाचरणी प्रार्थना आहे बरं का माझ्याकडनं. आणि जे तुम्ही म्हणता खरंच दृष्ट लागण्यासारखं एक नातं झालंय आमचं. जे आमचं एक विचार आम्ही एका मनानं जे राहत होतो, ज्यावेळेस आम्ही दोघी एकत्रच गेलतो, खरंच बायका म्हणत होत्या आजकाल कमी बघायला भेटतं जावा जावांचं हे असं प्रेम. खरंच बरं का मित्रांनो, खरं अक्षरशः एवढं भारी वाटत होतं. कुठं तर आम्ही काल एवढं म्हणजे म्हणजे एन्जॉय म्हणजे म्हणजे मला मी इंग्लिश मला खरंच एवढं भारी वाटत होतं.
काय तर कमवलं,
म्हणजे मला तुम्हाला सांग हा म्हणायला
काय तर कमवलं, खरंच कमवलं आता असं तिला म्हणायचं आहे माझ्या भाषेत, तिच्या इंग्लिश भाषेत तिला काय म्हणायचं आहे,
अहो बोलता येईना ना, एकदम शब्द पण फुटो ना, तर असं कंडिशन झालती खरंच.
कारण की सगळी तिला काल नावजत होती असंच म्हणजे मिळून राहावा.
नाव जायचा विषय नाही, पण खरं जाऊ जायचं आता सध्या चालू परिस्थिती आहे, पटत नाही ते. आता आमचं पण काय तर तुम्ही झालं, पण त्यातनं पण आम्ही कुठं तर सावरून एक झालूया. तसं काय काय ठिकाणी कुणी वरचढ गेलेल्या, कुणी काय असं भांडणं जी फांगत गेलेली, विचार एक न ठेवल्यामुळं जे घरं तुटली ती, जे भाऊभाऊ पण वेगळं झाले, तर ती खरंच मला वाटायला लागलं की काहीतरी देवानं वेळेवर बुद्धी देऊन ती आता जे घडले ती चांगल्यासाठी झालं बघा, जे आम्ही एकत्र आलोय, जे आमचं विचार वेगळं झालं नाही. खरं त्या बायकांच्या बोलण्यावरून ते असं वाटायला लागलं मला.
बरोबर, आता कळायला लागलं तिला, आता कळायला लागलं.
आताच विषय नाही कळलं ह्याला म्हणतोय बरं का, मी माझी काय स्तुती करत नाही, पण ज्यावेळेस मला कळलं ना ती खरंच ती प्रसंगच वेगळा होता.
होय, कारण की आम्ही काल बाहेर गेलो ना त्यावेळेस जावा जावांचं सुद्धा हिनं स्वतःच्या कानानं ऐकलंय, ती माझ्या संग बोलत ना, मग मी का तिच्या संग बोलू, जाऊ दे की मी मोठी आहे, मी बारकी आहे, तिनं मला समजून घेतलं पाहिजे. ह्यातच माणूस जिथले तिथं राहतंय आणि वाढत जातंय.
खरंच
त्यापेक्षा जिथं तिथं सगळं सोडून देऊन ना नव्यानं जगायला जर सुरुवात केली तर कुठंच अडचण पण येत नाही आणि भांडणं पण लागत नाही ती. आव काय संग न्यायचं नाही, जेवढं खाईल पिल मजेत राहील, नो टेन्शन मध्ये राहील, तेवढंच कमवायचं आहे ना, माणूस की कमवलं पाहिजे
तेवढं आणि त्यातनं पण एक कसं आहे माहिती आहे का, हसू एक लय महत्वाचं आहे, खरंच महत्वाचं आहे.
चेहऱ्यावर.
कारण हसणं तर मी पूर्णपणे विसरली होती ज्यावेळेस ताईनं मला जे सांगितलं, काय नाही ह्या जीवनात येऊन काय सुद्धा नाही, पैसा तर कोण घेऊन जातच नाही, हसणं, एकमेकांसोबत बोलणं हीच माणुसकीच आहे.
कोणच नाही जात, कोणी गेलंय. एकमेकाला दुःख सांगणं, एकमेकाला अडचण काय आलेली असेल ती मन मोकळं सांगणं ही महत्वाचं आहे बहिणीनं. आजकाल हिनं स्वतःच्या कानानं ऐकलंय, आजकाल म्हणून तर कालचीच गोष्ट आहे, थोरली जाव धाकटे जावला वरचढ, धाकटी जाव थोरल्या जावला वरचढ. पण त्या दोघींचं भांडण पोरा गड्या गड्यांचं गेलं, त्या गड्या गड्यांची भांडण असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळं बायांची भांडणं बायांतच ठेवली पाहिजे. ती गड्यापर्यंत गेलं की मग समजायचं ती घरात तुटल्याशिवाय राहत नाही ती.
बायकांवरच डिपेंड आहे, म्हणजे बायकावर अवलंबून आहे पूर्णपणे बरं का.
हा,
बायकांनीच सावरून घ्यायचं आहे असं
मी म्हणते हिला.
तुम्ही पण सांगा, मला पण कळतंय. <laughs> खरंच तुम्ही जे सांगचाल ते आता मी ऐकणार आहे.